श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की असं एक झाड आहे की जे आपल्याला लवकरात लवकर उपलब्ध होत नाही, ते आहे काळ्या हळदीचं झाड. पण आता ही काळी हळद जी आहे ना, ती जर तुम्हाला कुठे मिळाली तर अजिबात त्या काळ्या हळदीच्या रोपाला सोडू नका, ते आपल्या घरामध्ये नक्की घेऊन या, नक्की लावा. आणि सध्याचा जो सीझन आहे म्हणजे जून जुलै या सीझनमध्ये ही काळ्या हळदीची रोपे बघायला मिळतात, नर्सरीमध्ये सुद्धा ती मिळत असतात, शोधावी लागतात पण नक्की मिळतात. तर असं काळी हळद जी आहे ती जर तुम्ही घरामध्ये लावली तर तुमच्या घरामध्ये जे काही फायदे होणार आहेत ते बघून तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल. इतके जास्त फायदे या काळ्या हळदीचे असतात. तुम्ही काळी हळद ऐकली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो आम्हाला माहीत आहे, आणि ज्यांच्याकडे रोपे असतील तर त्यांनीसुद्धा हो आमच्याकडे आहे असं कमेंटमध्ये नक्की लिहा. कारण काळी हळद जी आहे ती सहजासहजी कुणाकडे मिळत नाही किंवा कुणाकडे राहत नाही. आता हिचा जो रंग आहे तो थोडासा जांभळा असतो आणि आपल्याला माहीत आहे हळदीचं जे पान आहे त्याच्यामध्ये मधल्या बाजूला एक काळ्या रंगाची थोडीशी ग्रे कलरची किंवा थोडीशी जांभळ्या रंगाची रेषा जी आहे ती बनलेली असते. तर ते असतं काळ्या हळदीचं रोप. काळ्या हळदीचं रोप जे आहे ते जर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावलं तर त्याचे खूप जास्त फायदे तुम्हाला होणार आहे. त्याच्यामुळे या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये तुम्ही काळ्या हळदीचं रोप नक्की शोधा आणि तुमच्या घरामध्ये नक्की लावा. आता हे जर रोप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावत असाल तर नक्की काय फायदे होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर त्याची नक्की योग्य दिशा कोणती, कोणत्या दिशेला लावलं तर त्याचे चांगले फायदे होतात आणि आपण घरामध्ये लावू शकतो का, असा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असेल तर ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिला प्रश्न येईल की आम्ही काळ्या हळदीचं झाड घरामध्ये लावू शकतो का आणि ते घरामध्ये येईल का? तर काळ्या हळदीचं रोप जे आहे ते तुम्ही घरामध्ये लावू शकता किंवा झाड भेटलं तर ते तुम्ही घरामध्ये लावू शकता. आणि थोडासा थोडासा प्रकाश जो आहे त्याची आवश्यकता असते, पण तुम्ही पूर्णच ते अगदी उन्हामध्येच ठेवलं पाहिजे अशी काही काळ्या हळदीच्या रोपाला आवश्यकता नसते. त्याच्यामुळे तुम्ही हे झाड जे आहे ते तुमच्या घरामध्ये लावू शकता. घरामध्ये लावत असताना हे तीन दिशांना लावू शकता, फक्त म्हणजे दक्षिण दिशा जी आहे त्या दिशेला लावायचं नाही, बाकी तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर या तीनही दिशेंना हे झाड लावू शकता. बाकीच्या ज्या दिशा आहे जसं की वायव्य असेल, नैऋत्य असेल तर या दिशांना सुद्धा तुम्ही हे झाड जे आहे ते लावू शकता. किती झाडे लावू शकतात? तुम्ही तीन झाडे लावा किंवा सात झाडे लावा तरीसुद्धा चालेल. अशी विषम संख्येमध्ये जे आहेत ते तुम्ही झाडे लावा, एक असलं तरीसुद्धा हरकत नाही. आता ही काळ्या हळदीची रोपे आपण जर घरामध्ये आणली तर त्याचा फायदा काय होईल? सर्वात मो महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळी हळद जी आहे तिला आपल्याकडे लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्यामुळे लक्ष्मीचं अस्तित्व जेव्हा घरामध्ये निर्माण होतं तेव्हा आर्थिक गुंता सोडवण्यासाठी अनेक पर्याय आपल्याला उपलब्ध होतात. असे खूप जणांना अनुभव आलेले आहेत. आर्थिक कोंडी सोडवण्यासाठी काळ्या हळदीचा महत्त्वाचा उपयोग होत असतो. ही झाली पहिला फायदा. दुसरा आहे आर्थिक वृद्धीसाठी. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आर्थिक वृद्धी जर तुमच्या घरामध्ये होत नसेल, लक्ष्मी येतच नसेल किंवा येत असेल पण फार कमी प्रमाणामध्ये येत असेल, तर अशा वेळी हळदीची रोपं तुम्ही जर तुमच्या घरी किंवा ऑफिसमध्ये किंवा दुकानामध्ये जर ठेवली तर सकारात्मक ऊर्जा वाढून आपल्या व्यवसायामध्ये कमालीची वाढ झाल्याचे सर्व लोकांचे अनुभव आहेत. त्याच्यामुळे आर्थिक वृद्धीसाठी आणि आर्थिक कोंडी सोडवण्यासाठी तुम्ही काळ्या हळदीची रोपं नक्की घरी लावू शकता. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे वास्तुदोष दूर करते. काळ्या हळदीची रोपे घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फक्त दक्षिण दिशा सोडून जर लावली तर त्या त्या दिशेचा वास्तुदोष जातो. जसे की नैऋत्य कोपऱ्यामध्ये लावले असता घरात एकोपा निर्माण होतो आणि घरातल्यांशी संबंधसुद्धा सुधारतात. दारासमोर जर लावलं तर अशुभ शक्ती घरामध्ये कधीच शिरत नाही. हा झाला तिसरा फायदा. चौथा फायदा आहे एकाग्रता वाढवतं. काळ्या हळदीच्या झाडांमध्ये विचार संक्रमणाची आणि विचारग्रहणाची जबरदस्त शक्ती आहे. याचे पान जर तुम्ही आसनाखाली जेव्हा तुम्ही देवपूजा करता किंवा एखादी सेवा करता तर अशा वेळी काळ्या हळदीचं पान तुम्ही तुमच्या आसनाखाली घेऊन बसलात तर त्याच्या सानिध्यामुळे तुमचं मन एकाग्र होतं, तुमचं ध्यान लगेचच सेवेमध्ये लागतं. त्याच पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मुलांना अभ्यासाच्या जागेवरती किंवा ते ज्या रूममध्ये बसतात त्या रूममध्ये जरी तुम्ही हे झाड लावलं तर याचा एक फायदा होतो की मुलांची एकाग्रता वाढते, ते अभ्यासामध्ये चांगली वृद्धी करतात, त्यांचा अभ्यास चांगल्या प्रकारे होतो. त्याच पद्धतीने जर आपण महिलासुद्धा काही काही कामं लाव कामं करत असतात किंवा पुरुषसुद्धा काही घरून कामं करत असतात, तर अशा वेळी आपलं मन एकाग्र व्हावं आणि त्या कामामध्ये आपलं मन लागावं यासाठी तुम्ही त्या झाडा झाड जे आहे ते आपल्या आजूबाजूला जर ठेवलं तर तुमचं मन लवकर लागतं. त्याच्यानंतर पाचवा फायदा आहे ते म्हणजे तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. रोज जर काळ्या हळदीच्या रोपांची मनोभावे पूजा केली आणि आपल्या प्रत्येक मनोकामना सहा ते नऊ महिन्यांमध्ये किंवा एक वर्षामध्ये तुम्ही जर रोज पूजा करत असाल तर आपल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत असतात. त्याच्या पुढचा सहावा जो फायदा आहे तो आहे भांडणतंटे असतील, गृहक्लेश असतील तर हे सुद्धा दूर होतात. काळ्या हळदीची रोपे जर घरामध्ये ठेवले तर मानसिक शांतता लाभते. हल्लीच्या काळामध्ये सर्व प्रकारचा पैसा आहे, सर्व गोष्टी आहेत, पण मानसिक शांतता नाही. कुणाला रात्रीची झोप येत नाही, कुणाला झोप आली तर लवकर जाग येते आणि मानसिकता जी आहे, मानसिक शांतता जी आहे ती अगदीच भंग पावलेली आहे. त्यामुळे घरामध्ये भांडणं किंवा वादविवाद या गोष्टी होत असतात.
शांततेचं वातावरण जे आहे ते घरामध्ये नसतं. पण तुम्ही जर काळ्या हळदीचं रोप लावलं तर तुमच्या घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होतं, घरामध्ये एकोपा निर्माण होतो आणि घरातल्यांशी संबंधसुद्धा एकमेकांचे सुधारत असतात. सातवा जो फायदा आहे तो म्हणजे अशुभ प्रभावापासून आपणास दूर ठेवते. हळदीचा उपयोग पूजा सामग्रीमध्ये तसेच तांत्रिक क्रियेमध्ये सुद्धा केला जातो, त्यामुळे विविध प्रकारचे अशुभ प्रभाव यामुळे दूर होत असतात. आठवा फायदा आहे तो म्हणजे धन आणि बुद्धीच्या वृद्धीसाठी आपल्या अध्यात्मामध्ये काळी हळद धन आणि बुद्धिकारक मानली जाते. बुद्धीचा विकास हवा आहे, धनामध्ये विकास हवा आहे किंवा धन जास्त हवं आहे तर अशा वेळी तुम्ही ही झाडं जी आहेत ती तुमच्या घरी नक्की लावू शकता. त्याचबरोबर अडकलेली काही कामं असतील तर तीसुद्धा मार्गी लागतात. याची रोपं जर तुम्ही घरात लावली तर अनेक वर्ष अडलेली कामे मार्गी लागल्याचे अनेक जणांचे अनुभव आपल्याला आढळतात. तर ही अडलेली कामे पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्ही हळदीची रोपे तुमच्या घरी लावू शकता. आणि त्याचबरोबर पुढचा दहावा फायदा आहे, महत्त्वाच्या कामासाठी जर तुम्ही घराबाहेर पडत असाल आणि ते काम होईल की नाही अशी तुम्हाला भीती असेल तर अशा वेळी घरातून बाहेर पडण्यापूर्वी काळ्या हळदीचा टिळा जो आहे तो तुम्ही लावायचा आहे. तुम्ही ज्या कामासाठी जाल, म्हणजे ज्या कोणत्याही कामासाठी जाल त्या कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. असे हे काळ्या हळदीचे चमत्कारिक आणि आश्चर्यचकित करणारे औषधी उपयोगसुद्धा आहेत. तर तुम्हाला जर औषधी उपयोग जाणून घ्यायचे असतील तर नक्कीच कमेंट करा, मी ते सुद्धा सांगेल. पण चमत्कारिक आणि आश्चर्यकारक असे हे आपल्याला फायदे जे आहेत ते खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे आपण हे काळ काळे हळदीचं रोप जे आहे ते आपण आपल्या घरामध्ये लावायला हवं. आता ही काळी हळद जी आहे ती शोधण्यासाठी आपल्याला नक्कीच मेहनत लागणार आहे, कारण काळी हळद जी आहे ती सहजासहजी नर्सरीमध्ये पण उपलब्ध नसते, बऱ्याच ठिकाणी असते, पण हा जो सीझन आहे या वेळेमध्येच ती तुम्हाला मिळते. नंतर तुम्ही अगदीच डिसेंबर जानेवारीला जेव्हा जाल मागा बघायला तर तेव्हा ही पानं जी आहेत ती सुकून जातात. आणि त्याचा आणखी एक फायदा म्हणजे तुम्ही एकदा काळ्या हळदीचं रोप जर घरामध्ये आणलं, त्याला जर व्यवस्थित तुम्ही निगा राखून मोठं केलं आणि ते नंतर जेव्हा ते त्याची पानं पिवळी पडतात किंवा मग ते त्याचे कंद खाली बनतात आणि मग ते झाड जे आहे ते सुकून जातं, तर जे कंद आहे ते तुम्ही नंतर पुन्हा नव्याने तुमच्या घरामध्ये ते लावू शकतात. खूप जास्त प्र प्रमाणामध्ये तुम्ही काळी हळद जी आहे ती तयार करू शकतात. आणि ज्या ठिकाणी काळी हळद असते तर त्या ठिकाणी सोनं घेण्याचे योगसुद्धा बनत असतात, पैशांचे योग बनतात, पैसा घरामध्ये यायला सुरुवात होतं. तर असे अनेक फायदे जे आहेत ते काळ्या हळदीचे आहे, त्याच्यामुळे काळी हळद जी आहे ती आपण आपल्या घरी नक्की लावा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती आवडेल. धन्यवाद.